तब्बल एकशे त्र्याण्णव वर्षांची परंपरा असलेली पुना गाडगीळ अँड सन्स हे विश्वासाचं प्रतीक असलेलं सुवर्ण अलंकार दालन सन अठराशे बत्तीस पासून ग्राहकांच्या मनामनात रुजले आहे. महाराष्ट्रातील सर्व प्रमुख शहरातून पुना गाडगीळ अँड सन्सच्या भव्य शाखा असून श्री साईबाबांच्या पावनभूमीत देखील आपलं एक दालन असावं या हेतूनं अजित काका गाडगीळ यांनी दोन हजार अठरामध्ये शिर्डीच्या मध्यवर्ती ठिकाणी वातानुकूलित अद्ययावत दालन सुरू केलं होतं. परंतु ग्राहकांच्या अजून सुविधेसाठी आपण शिर्डीतील साई मंदिर दर्शन रांग गेट क्रमांक आठ समोरील हॉटेल मातोश्रीच्या तळमजल्यावर प्रशस्त पार्किंग असलेल्या नव्या जागेत पुना गाडगीळ अँड सन्सच्या नव्या दालनाचा शुभारंभ झाला असून मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी पुना गाडगीळ अँड सन्सचे मालक अजित गाडगीळ, सेल्स हेड राहुल शेवकरी, मातोश्री हॉटेलचे मालक डॉक्टर संदीप शेळके, नितीन शेळके, शिर्डी शाखेचे व्यवस्थापक गणेश परदेशी यांसह मोठ्या संख्येने शिर्डी व परिसरातील मान्यवर आणि ग्राहक उपस्थित होते.
नमस्कार. इथल्या ज्या साईबाबांच्या पावनभूमीत आम्हाला इथं जागेचं नवीन स्थलांतर करण्यात खूप मोठा आनंद होत आहे. बाबांच्या आशीर्वादाने काही वर्षापूर्वी आम्ही जे दालन चालू केलं, त्याला लोकांचं प्रेम आणि हे इतकं वाढलं की ते आम्हाला जागा अपुरी पडायला लागली. त्यामुळे आम्हाला हे जागा स्थलांतरित करावं लागली. या जागेत मुख्य जागाही मोठी आणि मुख्य पार्किंगची सोय, त्यामुळे येणाऱ्या लोकांना गाडी लावून व्यवस्थित आनंदाने इथं खरेदीचा लाभ घेता येईल. आता आमचा हे पुना गाडगीळ जी पेढी आहे अठराशे बत्तीस झाली, म्हणजे जवळजवळ एकशे त्र्याण्णव वर्षापूर्वीची पेढी आहे. आणि आमच्या अनेक वेगवेगळ्या ठिकाणी दालनं आहेतच, म्हणजे आपण मुंबई म्हणू, पुणे म्हणू, जळगाव, अमरावती, पण स्वा दा बाबांच्या भूमीत एक दालन चालू करा आमची खूप वर्षापासूनची इच्छा होती आणि ती आम्ही काही वर्षांनी पूर्ण केली. आणि त्यात बाबांच्या आशीर्वादाने आणि लोकांच्या प्रेमामुळे आम्हाला भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला, त्यामुळेच बाबांच्या प्रेमामुळेच आम्हाला या मोठ्या जागेत ते स्थलांतर करावं लागलं. त्यामुळे असंच ग्राहकांचं प्रेम आम्हाला उदंड मिळत राहील, आम्हाला नक्कीच आता विश्वास वाटतोय. आणि आम्ही ग्राहकांना चांगल्यात चांगली सेवा द्यायचं आहे. वेगवेगळी आम्हाला त्यातली जी विविधता आहे दागिन्यातली, विशेष करून नवीन पिढीला आता जो डायमंड लागतो, जे गार्गी म्हणजे फॅशन ज्वेलरी आहे, ते सगळेच आम्ही इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. म्हणजे नवीन पिढीपासून जे लोक जुनी आहेत त्या सगळ्यांनाच इथं दागिन्यांचा आपल्याला लाभ घेता येईल. आणि मला असं वाटतंय की बाबांच्या आशीर्वादाने जे आम्ही चालू केलं आहे ते स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल. त्याबद्दल शिर्डीकरांना आमचे खूप खूप धन्यवाद.
श्री सद्गुरू साईनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही शिर्डी भूमी, या शिर्डी पवित्र भूमीत पी एन जी सारखं जे अ, अ, सराफी पेढीत आणि सुवर्ण क्षेत्रात जे नावाजलेलं जे हे आहे, आता तर तिथे सुरू स्थलांतर झालेलं आहे. तर ते चार पाच वर्षापूर्वी दुसऱ्या जागेत होतं, पण नवीन जागेत त्यांनी हॉटेल मातोश्रीच्या ग्राउंड फ्लोअरवर सुरू केलेलं आहे आजपासून. त्यांनी सांगितलेलं त्याप्रमाणे त्यांच्या जे काही मागण्या होत्या त्याप्रमाणे आम्ही त्या मागण्या जे पूर्ण जेवढ्या होईल तेवढ्या शक्य आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांचे असंच ग्राहकांनी इथं ह्या दालनाला भेट द्यावी आणि नवीन नवीन त्यांचे जे काही हे असतील, सुवर्ण अलंकार असतील, बाकीचे डायमंड्समध्ये हे असतील, चांदीच्या याच्यात काही वस्तू असतील, ते बघून खरेदीचा लाभ घ्यावा.
तुम्ही मालक आहे त्या जागेचे?
हो हो.
आज अ, पुना गाडगीळ सारखी एक नावाजलेली अ, शाखा आपल्या स्वतःच्या मालकीच्या जागेत येते बाबांच्या पावनभूमीत. काय आनंद वाटतोय का? खरं तर तुम्ही पण नशिबान आहात का एवढी मोठी शाखा आपल्या जागेत आली?
हो हो हो. बाबांच्या कृपेमुळं तर आम्ही नशिबान आहोत. तर आमच्या जागेत त्यांच्यासारखी नावाजलेली पिढी येते शिर्डीत आणि आमच्या जागेत आलेली आम्ही आमचं भाग्य समजतोय. जेणेकरून ग्राहकांची संख्या इथं आणि येईल आणि त्यांची वर्दळ वाढेल, जेणेकरून इथं हो हो याचा मनस्वी आनंद होतोय आता.
मनस्वी आनंद.
आज बाबांच्या पुण्यनगरीमध्ये आमच्या येथे बाबांच्या कृपेने पुना गाडगीळ हे अगदी विश्वसनीय आणि सुंदर असं एक नवीन सोन्या चांदीचं आणि हिऱ्यांचं दागिन दालन सुरू झालेलं आहे. तरी यांना भरभरून खूप प्रतिसाद मिळेल आणि वर्षानुवर्ष यांनी ही परंपरा जपलेली आहे पुना गाडगिळांनी, त्यामुळे शिर्डीत त्यांना भरभरून रिस्पॉन्स मिळेल ही मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुढील त्यांच्या कार्यात शुभेच्छा देतो.
अं, खरं म्हणायला गेलं ना तर अं, शिर्डीमध्ये आमचं येणं आणि माझं तिथे थांबणं हे ॲक्च्युली माझा भाग्यच आहे की बाबांच्या सानिध्यात आज मी इथे थांबलोय आणि बाबांच्या सानिध्यात आज मला काम करायचा वेळ मिळतोय. आज पुना गाडगीळ अँड सन्स जे शिर्डी शाखेत आम्ही नवीन पदार्पण केलेलं आहे आणि पाच वर्षानंतर आम्ही नवीन दुकानाची व्यवस्थापना बदललेली आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पार्किंग व्यवस्था खूप मोठी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही मोठं दालन, जे काही सुवर्ण आणि आपण चांदीचं म्हणतो, ते पण मोठं दालन केलेलं आहे. तिथल्या ग्राहकांसाठी लागणाऱ्या सगळ्या सोयी आम्ही इथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शिर्डी म्हणा, कोपरगाव, राहता इथल्या पंचक्रोशीतल्या सर्व ग्राहकांची माझी नम्र विनंती आहे की त्यांनी आमच्या या दुकानामध्ये नक्कीच यावं आणि आम्ही केलेल्या सोयीचा किंवा आम्ही तुमच्यासाठी जे काही बदल केलेले आहेत त्याचा उपभोग घ्यावा. कारण की आपण जर इथे आलात तरच आम्ही पुढे वाढू शकू आणि आपण आलात तरच आमच्या दुकानाला शोभा असेल. कारण की शिर्डीमधील आमचे सर्व ग्राहक किंवा पंचक्रोशीतील आमचे सर्व ग्राहक हे आम्हाला खूप महत्त्वाचे आहेत आणि आपण आमच्याकडे यावं, विनम्र विनंती. आम्ही दोन हजार अठराला ज्यावेळेस शिर्डीमध्ये पदार्पण केलं होतं त्यावेळेस आम्ही गेट नंबर पाचच्या समोर गोंदकर कॉम्प्लेक्समध्ये होतो. आता तिथून आम्ही रिसेंटली शिफ्टिंग केलेलं आहे गेट नंबर आठ समोर अं, मातोश्री हॉटेलच्या बेसमेंटला. आपण शिर्डीमध्ये एंट्री करताना कोपरगाव साईडने आपल्याला आपलं दुकान लागलीच दिसून येईल या पद्धतीनेच त्याचा उपक्रम केलेला आहे. तर नक्की आपल्या दुकानाला भेट द्या, ही नम्र विनंती.
सर्वप्रथम मी पी एन पुना गाडगीळ आणि सन्सचं जे नवीन दालन झालंय त्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. पी एन जी म्हणजे विश्वास. त्यामुळं अं, जे आम्ही म्हणजे आम्ही सगळी मंडळी पुण्यामध्ये, नाशिकमध्ये पी एन जीमध्ये पूर्वी खरेदी करतच होतो, पण आपल्या शिर्डीत पी एन जी आल्यापासून असं वाटलं की एक हक्काचं स्थान झालंय आपल्याला. की अगदी छोटीशी खरेदी असो किंवा लग्नाची मोठी खरेदी असो, आपल्याला विश्वासाने नव्या नव्या डिझाईन्स इथं नक्की मिळणार हे माहिती असतं. अं, जुन्या ठिकाणी पण आम्ही खूप रेग्युलरली जात होतो, तिथे थोडा पार्किंगचा प्रश्न होता. आता नवं दालनही खूप मोठं झालंय, तिथं छान पार्किंग आहे, प्रशस्त आहे. आणि सगळ्यात चांगलं पी एन जीचं काय आहे तर त्यांचा स्टाफ खूप चांगला आहे. म्हणजे तुम्ही आलात ना की ते अगदी अं, काय म्हणतात त्याला, अगदी लाडाने स्वागत करतात तुमचं आणि हक्काने तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवतात. कधी त्यांच्या चेहऱ्यावर वैताग नसतो की अरे किती डिझाईन यांना दाखवायचे किंवा किती वेळा यांना. नाही, तुम्हाला माहिती आहे की दागिन्यांच्या बाबतीत बायका किती चुजी असतात, पण पी एन जीचं असं कधी होत नाही. सो आता एक काय म्हणतो त्याला, एक हक्काचं दालन आपलं आहेच, ते आता अजून मोठं झालंय. सो एक प्रकारे अं, त्यांच्यासोबत आम्हालाही अभिमान आहे की शिर्डी, आपलं शिर्डी वाढतंय, आपल्या शिर्डीत अशा नव्या नव्या गोष्टी येत राहणार आहेत आणि त्या अशाच वाढत राहावं ही साईबाबांच्या चरणी शुभेच्छा.
मी श्रीमती रोहिणी दिलीपराव शेळके. अ, आज हे इथं पी एन जीचं नवीन शिर्डी शहरात नवीन जे दालन उभारलेलं आहे, खूप सुंदर कलेक्शन आहे यांचं आणि गिफ्टिंग पर्पज वगैरे खूपच सुंदर आहे. आणि अ, नेहमी म्हणजे अ, महिला खूप अ, यांच्या दालनामध्ये येण्यासाठी अ, उत्सुक असतात. नवीन काहीतरी बघायला मिळतं आणि अ, भरपूर प्रकारची व्हरायटी, चांदी, सोनं, हिरे, सर्व प्रकारचे अ, दागिने बघायला मिळतात. खूप छान आहे. म्हणजे सगळ्यांना, आम्हाला सगळ्यांना आवडलं, आमच्या लेडीजला, की अ, घ्यायला येतो एक दागिना आणि अ, जवळजवळ चार पाच जर दागिने घेऊन जातो आपण सोबत, असं होतं. पण आम्ही जिथे पुण्या, नाशिक, मुंबई यांच्या दालनात जेव्हा जातो तेव्हा सगळंच नवीन बघायला मिळतं. त्यांचा स्टाफ पण खूप सपोर्टिव्ह आहे, सगळं नवीन नवीन दाखवतात वगैरे.
नवीन जागेत स्थलांतर, अतिशय छान वास्तूमध्ये आपलं आज अ, यांनी स्थलांतर केलं आहे आणि असंख्य व्हरायटीज आपल्या आहेत. सिल्वर असू देत, गोल्ड असू देत. इवन पार्किंगची व्यवस्था पण खूप सुंदर झाली आहे. म्हणजे गैरसोय जी पार्किंगची व्हायची आधीच्या शाखेत, तर ती आता त्यांनी विचार करून, विचारपूर्वक जागा निवडून छानपैकी पार्किंगची एक जागा त्यांनी निवडलेली आहे. आणि कॉपरेटिव्ह, खूप स्टाफ कॉपरेटिव्ह आहे आणि असंख्य व्हरायटीज, मेकिंग चार्जेसमध्ये पण प्रॉपर ते निगोशिएट करून कस्टमरचं खूप सॅटिस्फॅक्शन करतात. पूर्वी अगदी लांब लांब मुंबई, पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागायचं, पण आता ते तिकडे जाण्याची गरज भासत नाही, कारण इथे एवढ्या असंख्य व्हरायटी आणि इव्हन नसेल अवेलेबल अवेलेबल तर ते ऑर्डर घेऊन आपल्याला मागून देणार, डिझाईन चॉईस करायला आणि भरपूर व्हरायटी आहेत. तर आपल्या शाखेचे मॅनेजर गणेश सर यांचे मी खूप आभार मानतो की त्यांनी पार्किंगची एक जी थोडासा एक त्रास होता पार्किंगचा, गर्दीच्या ठिकाणी गाड्या पार्क करण्यात आम्हाला खूप त्रास व्हायचा. इच्छा खूप असायची खूप वेळ थांबावं ब्रांचला, पण पार्किंगच्या इश्यूमुळे आम्हाला लगेच निघावं लागायचं. आणि पार्किंगची जागा अतिशय सुंदर आहे आणि वास्तूच खूप अतिशय सुंदर आहे, त्यामुळे खूपच छान वाटतं या दालनामध्ये त्यांचं स्थलांतर झालंय आणि मी त्यांना माझ्याकडनं शुभेच्छा देतो. अशीच भरभराट आणि पुढे पुढच्या वाटचालीस खूप खूप तुम्हाला शुभेच्छा sir.
नक्की, thank you, thank you.
Actually आम्ही कोऑर्डिनेट कोइन्सिडेंटली आज पी एन जीमध्ये आलो आहे, just we want to buy something. पण मी माझं पी एन जीमध्ये माझं ऑलरेडी आधीपासून मी माझी खरेदी जी आहे ती पी एन जीमध्येच करते. माझं हे मंगळसूत्र पण मी पी एन जीमधूनच केलेलं आहे आणि मला डिझाईन्स वगैरे पी एन जीचे फार आवडतात. फार सुंदर कलेक्शन आहे त्यांचं. ॲक्च्युली लकी फील करते की फर्स्ट ओपनिंग म्हणजे त्या दिवशी आम्ही हा इनॉग्रेशन अटेंड करतोय, ओपनिंग सेरेमनी अटेंड करतोय. सगळेजण खूप छान, इथे सगळे छान आनंदात दिसत आहे, सगळ्यांचे चेहरे फार फ्रेश आहेत आणि अ, इथले एम्प्लॉई सर्व्हिस पण छान आहे. आमचं दालन पण फार सुंदर आहे, खूप खूपच छान आहे. एकदम मीन्स हॅपी आणि प्रसन्न फील होतं ॲक्च्युली फार. हां, अ, तर अ, मी पी एन जी जे ओनर्स आहेत, इथले जे एम्प्लॉईज आहेत, त्यांना खूप खूप शुभेच्छा देते की त्यांचं हे नवीन शॉप ओपन झालेलं आहे त्याच्यामुळे. Thank you.
त्यांच्या डिझाईन खूप सुंदर आहे.
डिझाईन वगैरे खूप सुंदर आहे आणि त्यांचं शुद्धता पण खूप प्युअर असल्यामुळे मग इथे खरेदी करण्याचं नेहमीच सगळ्यांची इच्छा असते. महिला वर्गांनी इथे यावं, खूप खरेदी करावी आणि यांच्या नवीन दालनाला भरपूर मनाप्रमा मनापासून सपोर्ट करावा. आपण सोनाराकडे गेल्यावर आपल्या मनामध्ये असं असतं की इथे शुद्ध प्युअर सोनं मिळेल की नाही, पण मग यांच्याकडे आल्यानंतर आपण खात्रीने इथे आपल्याला शुद्ध सोनं, रत्न, चांदी सर्व अ, मिळेल. ह्या विश्वासाचं प्रतीक म्हणून पुना गाडगीळ अँड सन्स.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.